नमस्कार मित्रांनो, मी Shambhurajkhamkar तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आणि मी तुमच्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे, जेणेकरून मला तुमच्याकडून जो छान छान प्रतिसाद मिळतोय आणि तुमच्याकडून जे रिस्पॉन्स येत आहेत व्हिडिओ रिलेटेड ते खूप चांगले आलेले आहेत. त्याच्यामुळे नक्कीच खूप छान वाटतं हे व्हिडिओज बनवताना. आणि ठीक आहे, आता आपण बेसिक्स व्हिडिओ बनवले आहेत, त्यानंतर मग आपण आता टेक्निकलकडे जातोय. तर त्याच्या आधी मी सांगू इच्छितो की नवीन लोक जर पाहत असतील तर हा चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करावा आणि जास्तीत जास्त आपल्या जवळच्या मित्रांना वगैरे शेअर करा. ज्याच्यामध्ये बघा ह्या सर्व व्हिडिओ मराठीमध्ये आपण बनवलेले आहेत, ज्याच्याकरून काय होईल, आपल्या मराठी लोकांना नवीन नवीन माहिती मिळण्यास मदत होईल. आणि हे मराठीत असल्यामुळं काय होणार आहे, तर मराठीमध्ये माहिती ही सगळी तुम्हाला मिळेल आणि जी लोकांना बऱ्यापैकी माहीत नसतं शेअर मार्केटविषयी ते पण लवकरात लवकर समजण्यास मदत होईल. तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला तात्काळ मिळत राहतील ह्या चॅनलवरती येणारे. तर आत्तापर्यंत आपण सर्व बेसिक्स व्हिडिओ पाहिले, तर आजचा विषय थोडा वेगळा घेतोय, कारण आता टेक्निकलला सुरुवात करणार होतो. पण त्याच्या आधी मला काही असे फीडबॅक आले की बऱ्यापैकी लोकांना माहीत नसतं की सुरुवात काय करायची आपल्याला शेअर मार्केटमध्ये investment केल्यानंतर काय केलं पाहिजे. ओके, तर डीमॅटपासून सुरुवात होतेच ॲक्च्युली लोकांना, पण ते पण माहीत नसतं. तर काही काही लोक काय होतं, डायरेक्ट कॉल पुट ऑप्शनमध्ये ट्रेडिंग चालू करतात, काही काही फ्युचरमध्ये पण करतात, माहीत नसतं, त्यामुळे ते लॉस पण जास्त होतो. ॲक्च्युली नॉलेज पण कमी घेतलेलं असतं लोकांनी, कोणास तरी पाहून कोणास तरी सांगण्यावरून ऐकीव कामावरून ते करत असतात. तर मी आज हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आपल्याला काय स्टेप्स फॉलो करत जायचे. ओके, याच्यामध्ये खूप साऱ्या इंटरनल पण गोष्टी येत राहतील, पण त्याच्यासाठी आपण एक स्टेप बाय स्टेप गेलं तर साहजिकच आपण लवकरात लवकर माहिती चांगली मिळवू शकतो, जेणेकरून आपल्याला एक कन्सिस्टंट प्रॉफिट मिळवण्यास मदत होईल. एवढंच मला ह्याच्या मागचं कारण असणार आहे. तर आज जो व्हिडिओ बघणार आहोत आपण, तर तो काय म्हणणार आपण, तर शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा म्हणजे काय. तर बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की आता मी काय केलं पाहिजे शेअर मार्केटमध्ये, आधी काय शिकू मी, किंवा काय काय लोक असं पण विचारतात की क्लास केले पाहिजेत का, म्हणजे काय काय क्लासेसच्या भरमसाठ फी 15-15, 20-20 हजार फी असतात बाहेर, पण त्या पेड करायची गरज आहे का? तर सुरुवातीला काय एवढी गरज नाही. तर एक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेलच की जे स्वस्तात जे मिळतंय आणि फुकटमध्ये जे नॉलेज मिळतंय त्याचा यूज कसा करायचा आहे आपल्याला, आणि त्याचा यूज करून शेअर मार्केटचं नॉलेज आपल्याला कसं घ्यायचं आहे, तर त्याच्या काय स्टेप्स आहेत, त्या स्टेप बाय स्टेप गेलं तर नक्कीच तुम्हाला एक योग्य नॉलेज मिळण्यास मदत होईल आणि तुमची स्टेप चुकणार नाही. म्हणजे investment करत असाल किंवा ट्रेडिंग करणार असाल तर ते एक योग्य दिशेनेच होईल. तर पहिल्यांदा आपण आज पाहू की how to start investment in share market किंवा how to start in share market. तर एक तीन स्टेप आहे, ते सगळ्यांनाच माहिती आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा काय शिका शेअर मार्केटमध्ये, तर पहिल्या बेसिक गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करा.
जसं आपण डे टू डे लाईफमध्ये कुठलीही गोष्ट करत असताना आपण पहिल्यांदा कुठली बेसिक गोष्ट, जर बेसिक जर समजलं तर तुम्हाला पुढच्या टेक्निकल गोष्टी किंवा फंडामेंटल्स असतील ते समजण्यास खूप फायदा होणार आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, पहिले बेसिक गोष्टी शिकायच्या आहेत, त्यानंतर टेक्निकल अँड फंडामेंटल्स हे शिकायचा प्रयत्न करा. ज्याच्यामुळे काय होईल, जर बेसिक कळालं तर टेक्निकल पटकन समजतं, टेक्निकल समजलं की फंडामेंटल हे कोरिलेटच आहे एकमेकाशी, पण हे दोन्ही पण समजायला पटकन मदत होते. फक्त त्यासाठी तुम्हाला बेसिक्स हवे आहेत आधी. तर आपण पाहू आता बेसिक्समध्ये काय पाहिजे. ह्याच्यामध्ये मी इंटरनल गोष्टी सॉर्ट आउट केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की काय काय पाहिजे. सर्व डिटेल सांगणं शक्य नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी इतके तुम्ही नोट डाऊन करू शकता आणि त्या गोष्टी जर प्रेफरन्स दिल्या तर लवकरात लवकर शेअर मार्केटचं नॉलेज मिळायला मदत होईल. आता how to start in share market, तर बेसिक गोष्टीमध्ये काय पहिलं लक्षात ठेवा, investment करताय काय करणार तर स्वतःच्या नावाचं एक Demat Account ओपन करा. का आता फ्री पण मार्केटमध्ये मिळतं, डिस्काउंट ब्रोकर काय फ्री देतात किंवा फुल सर्व्हिस ब्रोकरचे घेतले तरी चालते नवीन असताल तर. तर पहिल्यांदा एक Demat Account ओपन करा. त्याच्यानंतर काय केलं पाहिजे तर लर्न बेसिक कन्सेप्ट. मार्केटमध्ये जे बेसिक कन्सेप्ट आहेत हे शिकून घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडेल की बेसिक कन्सेप्ट तर खूप असणार ना कुठले, तरी ह्याच्यावर मी एक मराठीमध्ये एक व्हिडिओ माझा जो आहे मोठा 1 तासाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी जवळपास 70 ते 80% कन्सेप्ट सगळे क्लिअर केलेले आहेत बेसिक. हा व्हिडिओ जर ऐकला तरी तुमचे खूप सारे कन्सेप्ट क्लिअर होतील. त्याच्या व्यतिरिक्त जरी काही असेल तर तुम्ही मला विचारू शकता किंवा अजून सर्च केलं यूट्यूबवर किंवा कुठेही तर तुम्हाला माहिती मिळेल. तर पहिल्यांदा काय लक्षात ठेवा तर बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा. बेसिक कन्सेप्ट क्लिअर होणं खूप गरजेचं आहे मार्केटमध्ये. त्याच्यानंतर ना काय करा, study of basic rules for exchanges and brokers. म्हणजे आता तुम्ही ज्या ब्रोकरकडे अकाउंट ओपन करणार आहे, काय एक्सचेंजचे रूल असतील, त्यांचे टायमिंग असतील, हे शिकून घ्या, ते काय असतं त्याची माहिती घ्या. त्याच्यानंतर ना काय करा, study of companies and sectors how they works. म्हणजे काय तर कंपन्यांचा बेसिक स्टडी करा की बाबा हे कुठल्या सेक्टरची कंपनी, तिचं काम कसं चालतं. ओके, मी ह्यात फंडामेंटल नाही म्हणणार, पण एक जनरल माहिती हवी तुम्हाला ही कुठल्या सेक्टरची कंपनी, तिचं प्रोडक्शन काय आहे वगैरे वगैरे ह्या गोष्टी, तिचा सेल्स खरंच चांगला आहे का, हे एक नॉर्मल गोष्टी हे आपल्याला माहीत असणे, एक बेसिक गोष्ट असते ते माहीत असणं. त्याच्यानंतर ना काय, learn softwares of broker for a trading. म्हणजे तुम्ही जे ट्रेडिंग अकाउंट ओपन करताय तर ते सॉफ्टवेअर जर तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं असेल, Android असेल किंवा डेस्कटॉप सॉफ्टवेअर असेल तर ते शिकून घ्या आधी. त्याच्यामध्ये खूप डिटेल्स असतात. बऱ्याच लोकांना जे नवीन अकाउंट ओपन करतात ना त्यांना त्यांच्याकडे जे सॉफ्टवेअर आहे ना त्यातच काय काय दिलेलं आहे किंवा त्यात खूप सारी माहिती कशी आपण मिळवू शकतो हेच माहीत नसतं. त्यामुळे काय होतं, तुम्हाला अजून फ्रीमध्ये मिळणारं नॉलेज पण तुम्ही मुकत असता. त्यामुळे काय करा तर शक्यतो त्याच्या खाचाखोचा ज्या म्हणतो आपण तर ते शिकून घ्या, किंवा जरी तुम्ही कोणाकडून घेतलं तर त्याचा डेमो घ्या. नवीन अकाउंट ओपन केलं तर आवर्जून सांगा मला या अकाउंटचा या सॉफ्टवेअर कसं यूज करायचा त्याचा डेमो हवा आहे. जर डेमो मिळाला तर साहजिक आहे तुम्हाला याचा फायदा होईल आणि पटकन गोष्टी मिळतील. त्याच्यानंतर ना काय, रील financial न्यूज.
and articles. एक लक्षात ठेवा, बेसिक गोष्टीमध्ये खूप महत्त्वाची. तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये investment करायची किंवा सक्सेसफुल व्हायचं आहे तर तुम्ही पेपर्स जे आपण दैनंदिन वापरत असतो, काय काय पोस्ट येतात, काय काय आर्टिकल्स लिहिले जातात, ते वाचा. त्याच्यामुळे खूप सारं नॉलेज गेन व्हायला मदत होते. कारण एक लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये जर नॉलेज घ्यायचं तर वाचन खूप हवंय, खूप हवंय. वाचन जेवढं जास्त तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळायचा प्रयत्न होतो. त्याच्यानंतर ना काय, start trade in well known company. सुरुवात करताय शेअर मार्केटमध्ये तर चांगल्या कंपन्या, आता वेल नोन म्हणजे कुठल्या, तर शक्यतो लार्ज कॅप किंवा ब्ल्यू चिपमधल्या, तर त्यातल्या त्यात मिड कॅप पण चालतील जर चांगल्या असतील तर. त्या चांगल्या कशा त्या आपण फंडामेंटलमध्ये मी सांगेल तुम्हाला कशा चांगल्या असणार आहेत त्या. तर ह्या कंपनी सुरुवातीला पेनी, स्मॉल कॅप हे अवॉइड करा, कारण स्वस्त आहे म्हणून नवीन लोक जास्त तिकडे उड्या मारतात, पण सर्वात जास्त लॉस तिथेच होतात. जरी दिसत असलं प्रॉफिट चांगलं चांगलं होतंय, जास्त 5-5, 10-10% त्यांना सर्किट लागत असतं, पण ते पडतानाही तेवढ्या स्पीडनेच पडत असतात. त्यामुळे शक्यतो सुरुवातीला वेल नोन कंपन्यांमध्येच ट्रेड करा, की जेणेकरून तुम्हाला त्या कंपनीबद्दल काही ना काहीतरी माहिती आहे, बाबा त्या कंपनीचं नाव तुम्ही कधीतरी ऐकलंय, त्या कंपनीच्या प्रोडक्टविषयी ऐकलंय, असे हे तुम्ही सगळं बेसिक्समध्ये त्यांचा स्टडी करा आणि त्यांच्यावरच एक एक दोन दोन शेअरमध्ये सुरुवात असेल as per your investment. Okay, खूप मोठे ट्रेड मारायचा प्रयत्न करू नका. तर ह्या गोष्टी आल्या बेसिकमध्ये. ह्याच्यामध्ये अजूनही खूप साऱ्या गोष्टी येतात. बेसिक म्हटलं की एक गोष्टीत कव्हर होऊ शकत नाही. एक म्हणजे मेन मेन पॉईंट्स मी फक्त तुम्हाला नोट डाऊन करून सांगितलेले आहे तिथे. क्लिअर झालं? आता टेक्निकलमध्ये काय पाहता, तर सुरुवातीला जर टेक्निकल बेसिक एकदा समजलं की तुम्हाला ऑटोमॅटिक टेक्निकल समजायला मदत होते. तर टेक्निकलमध्ये सगळं बऱ्यापैकी स्टडी ह्या चार्टवर चालतो. तर पहिल्यांदा चार्ट काय आहे ते समजून घ्या. चार्ट कसा असतो, ओके, चार्टमध्ये कुठले कुठले पॅरामीटर्स असतात ते समजून घ्यायचे आपल्याला. How to read chart and its types. तर चार्टचे टाईप किती प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये तो रीड कसा करायचा, चार्ट रीड कसा करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये जे कॅन्डल्स येतील वगैरे वगैरे, डिफरंट टाईपचे बार येतात, इंडिकेटर्स वगैरे असतात, ते कसे कसे असतात ते मग त्याच्या रिलेटेड आहे. Learn candlestick and its different patterns. आता कॅन्डलस्टिक का सांगितले, तर हा कॅन्डलस्टिक एक मोस्ट फेमस आहे, म्हणजे सर्वात जास्त कॅन्डलस्टिकच वापरलं जातं आणि तो एक चांगले इंडिकेशन पण देत असतो. त्यामुळे सुरुवातीला कॅन्डलस्टिक शिकून घ्या. त्याचे डिफरंट पॅटर्न्स आहेत, तो पॅटर्न्स दाखवतो की बाबा मार्केटमध्ये बुलिशनेस राहणार आहे, बिअरिशनेस राहणार आहे, किंवा मार्केट जी ट्रेंड आहे तो कंटिन्यू राहणार आहे का, हे तुम्हाला बऱ्यापैकी समजण्यास मदत होतं. एक लक्षात ठेवा, जर टेक्निकल व्यवस्थित आलं तर. त्याच्यानंतर ना study of indicators and use. आता मार्केटमध्ये नाही म्हटलं तर जवळपास 200 ते 250च्या वर इंडिकेटर्स आहेत. सगळेच माहीत असणं काही गरजेचं नाही आपल्याला. जे थोडे समजून घेणार आहे ना ते परफेक्ट करून घ्या. लक्षात ठेवा, सगळे इंडिकेटरची गरज नाही, कारण जेवढे जास्त इंडिकेटर स्टडी करताल तर ते पण कन्फ्युजन वाढवतं. तर एक ठराविक इंडिकेटर जे तुम्हाला आवडणार आहे तेच त्यात परफेक्शन करा. ओके, आता मीही तुम्हाला टेक्निकलमध्ये गेल्यानंतर एक ठराविक इंडिकेटर सांगणार आहे, जे चांगले चांगले इंडिकेटर त्याच्याबरोबर मी तुम्हाला एक जे सोप्यामध्ये सांगायचा प्रयत्न करेल की त्याच्यामध्ये तुम्हाला कसं कसं नॉलेज मिळायला मदत होईल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना काय करा तुम्ही, study with different time frame in chart. आता चार्टमध्ये लक्षात ठेवा, एक टाइम फ्रेमचा पॅटर्न असतो, म्हणजे चार्ट 5 मिनिटाचा, 10 मिनिटाचा असतो, 15 मिनिटं, 30 मिनिट, एक 1 आवरचा येतो, 4 तासाचा येतो, डेली येतो, वीकली येतो, मंथली येतो. तर हे काय आहे, तर ह्याच्यावरून कळतं की तुम्ही ज्या ट्रेंडमध्ये राहणार आहे तो बाय ट्रेंडमध्येच, तुम्ही जर बाय ट्रेंडमध्ये तर तो बाय ट्रेंड कंटिन्यू राहील का, डाऊन ट्रेंडमध्ये तर तो डाऊन ट्रेंड कंटिन्यू राहील का, हे तुम्हाला समजण्यास मदत होईल, एक लक्षात ठेवा. त्यामुळे लक्षात ठेवा की टाइम फ्रेम नेहमी स्टडी करा. नेहमी तुम्ही एंट्री करणार असाल तर त्यावेळी टाइम फ्रेमचा स्टडी करायचं लक्षात ठेवा. ह्याच्यावर आपले एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की टाइम फ्रेमचा स्टडी कसा केला पाहिजे, म्हणजे एंट्री करताना कुठले पॅरामीटर्स आपल्याला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर एक लक्षात ठेवा, टेक्निकल शिकायचं आहे ना तर नेहमी वाचण्याची सवय लावा आणि ते पॅरामीटर सगळे वेळची वेळ टेस्ट करत राहा. जे इंडिकेटर्स असतील, बार्स असतील, ग्राफ्स असतील डिफरंट टाईप्सचे, तर ते सगळे स्टडी करा. हे तर टेक्निकलमध्ये आपण ह्याच्यावर डिटेल्स व्हिडिओ बनवलेले आहेत, तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी देत जाणारच आहे की कसं technical analysis कसं आपण चांगलं करू शकतो आणि काय करायचं आपल्याला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना फंडामेंटलमध्ये काय पहा, लक्षात ठेवा, रीड कंपनी ॲन्युअल रिपोर्ट. आता फंडामेंटल म्हणजे काय असतं, तर कंपनीचा बाबा एक म्हणू शकतो की त्या कंपनीचा बायो डाटा त्याच्यामध्ये सगळं मेन्शन केलेलं असतं की कंपनी नक्की काय स्टेजला चालू आहे. ओके, जरी चार्टवर दिसत असलं आपल्याला कंपनी वाढते, पण ती नक्की बाबा वाढण्यासाठी पोषक आहे का वातावरण कंपनीमध्ये, कंपनीचे प्रॉफिट्स व्यवस्थित होत आहेत का, कंपनीचं मार्केट कसं आहे, कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे थोड्याफार प्रमाणात व्हायला. तर ते काय करायचं आपल्याला, तर फंडामेंटल शिकायचं. तर फंडामेंटलमध्ये काय शिकणार आहे आपण, रीड कंपनी ॲन्युअल रिपोर्ट शिकून घ्या. त्याच्यानंतर म्हणजे काय, तर ॲन्युअल रिपोर्टमध्ये सर्व गोष्टी कंपनीने इन्क्लूड केलेल्या असतात. त्यांचे क्वार्टरली रिझल्ट असतील, सेल्समध्ये झालेले चढाव उतार, प्रॉफिटमधले चढाव उतार. त्याच्यानंतर काय करा, study different ratios like PEs, EPS, एक डिफरंट टाईपचे रेशोज असतात बघा. PE ratio असतो, अर्निंग्स पर असतो, ओके, अर्निंग्स पर शेअर म्हणतो आपण त्याला, किंवा खूप सारे हे रेशो शिकून घ्या. मग त्या रेशोनुसार पण कळतं की तो स्टॉक व्हॅल्युएबल आहे का, म्हणजे तुम्ही जो बाय करताय ती प्राइस त्याला देणे योग्य आहे का. ओके, हे याच्यावरून पण समजू शकतं. त्यानंतर सेल्स अँड प्रॉफिट ग्रोथ बघा की कंपनीचे सेल्स वाढतायत का, सेल्स वाढतायत त्याच्याबरोबर प्रॉफिट पण वाढतोय का, हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. हे चार्ट्स पहा, त्यांचे लास्ट 4, 5, 6 वर्षाचे त्यांचे ग्राफ पहा की कंपनीचा जो आलेख आहे तो चढत्या क्रमाने चालू आहे का, हे आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर डेप्ट ऑफ कंपनी पहा की जर काय काय कंपनी असतील प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग फील्डमधले असतील तर त्या कंपन्यांवर डेप्ट किती, म्हणजे जे लोन वगैरे म्हणतो आपण ते किती, कारण भरमसाठ लोन असलं तरी कंपन्या मग परफॉर्म व्यवस्थित करत नाहीत. किंवा कधी कधी जर छोट्या मोठ्या कंपन्या तुम्ही एंट्री करताय तर त्या जाणून बुजून ऑपरेट पण केल्या जातात छोट्या कंपन्या. मग अशा वेळी जर फंडामेंटल वीक आहे आणि जर तुम्ही त्या ऑपरेट गेममध्ये सापडला तर लॉसेस होऊ शकतात. त्यामुळे अशासाठी दूर राहण्यासाठी त्यांचे डेप्ट चेक करा. त्यानंतर कंपनीची ग्रोथ बघा. कंपनी जे आकडे देते, कंपनी लक्षात ठेवा प्रत्येक वर्षी जेव्हा त्यांची AGM होते, ॲन्युअल जनरल मीटिंग असते, त्यावेळी फोरकास्ट करत असते की त्यांचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत, क्वार्टरली रिझल्ट्स काय येतात ते सांगितलेले जातात. तर पुढचे ते प्लॅन बनवले जातात, तर त्या प्लॅननुसार त्यांचं काम चालू आहे का हे पण लक्षात ठेवा. त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित आहे का. आता मॅनेजमेंट एक लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणताल की मॅनेजमेंटबद्दल एवढं काय प्रत्येकाला माहीत नसतं, पण अशा कंपन्यांमध्ये आपण ऐकतो पेपरांमध्ये की बाबा कोण XY व्यक्तीने स्कॅम केला त्या ह्या कंपनीमध्ये, हा हा व्यक्तीच्या ह्या कंपनीमध्ये स्टेक आहे, तर अशा व्यक्तींच्या स्टेक असल्यापासून थोडं लांब राहायचा प्रयत्न. कारण काय होतं, अशा व्यक्तींचे जर त्या कंपनीमध्ये हिस्सेदारी असेल आणि त्यांनी जर कुठे स्कॅम केले असतील किंवा आणखी काही प्रॉब्लेम्स असतील त्यांच्या रिलेटेड, तर अशामुळे त्या शेअरला साहजिक आहे प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा आपली investment अशा वेळी धोक्यात येऊ शकते. त्यामुळे शक्यतो मॅनेजमेंटमध्ये जर असं काय होत असेल, स्कॅम होतंय किंवा पेपरमध्ये त्या रिलेटेड काय एखादी न्यूज येते, तर ते शक्यतो टाळावे. कंपनी प्रोडक्ट्स इन मार्केट, आता एक नॉर्मल गोष्ट आहे, फंडामेंटलमध्ये मी काय सांगू येईल तुम्हाला डिटेलमध्ये तर बोलणारच आहे. तर फंडामेंटलमध्ये काय बघा, जर समजा आता तुम्ही एक ITC कंपनीचा शेअर घेताय, आपल्याला ITC कंपनीचे खूप सारे प्रोडक्ट्स माहिती आहेत, बरोबर ना, म्हणजे विश्वास आहे की ही कंपनी चांगली परफॉर्म, जशी हिंदुस्तान युनिलिव्हर आहे, ओके, कोलगेट पामोलिव्ह आहे, डीमार्ट आहे, की डीमार्ट आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, ओके, त्यांचे म्हणजे काय करतात, त्यांचा व्यवसाय कसा हे माहिती आहे. असे माहीत असलेले जर घेतलं ना तर ते बऱ्यापैकी तुम्हाला प्रॉफिट देतात. लॉस जे कुठल्या शेअरमध्ये होतं माहिती आहे का, बऱ्यापैकी लोकांना माहीतच नसतं त्या कंपनीत काय चीज आहे, काय चालू आहे कंपनीमध्ये, त्यांचे प्रोडक्ट्स काय आहेत, फक्त कोणाशी तरी सांगण्यावरून घेतलेले असतात. तर त्या अशा वेळी मग लॉस देण्यापेक्षा काय करा, तर त्या कंपनीची माहिती घ्या, ते कंपनीचं प्रोडक्शन काय आहे, काय करतात ते, किंवा जर समजा टेलिकम्युनिकेशन कंपन्या असतील तर त्यांचे बिझनेस कुठे कुठे आहेत, काय काय कुठे चालू आहे, एक जनरल सर्व माहिती घ्यायची गरज नाही. 100% फंडामेंटलचा स्टडी काय होऊ शकत नाही किंवा आपल्याला ते करून काय, कारण एखादी छोटी मोठी गोष्ट वर खाली होती असते, पण एक नॉर्मल ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला माहीत पाहिजे, ते जिथे मी पॉईंट आउट केलेले आहेत. जो सेपरेट व्हिडिओ येणार आहेत आता डिटेलमध्ये, त्याच्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे की प्रत्येक पॉईंट कसा पाहायचा आहे आपल्याला, रेशोज कसे पाहिजेत, हे मी नेक्स्ट पॉईंटमध्ये येणार आहे. त्याच्या आधी एक ओझरता व्ह्यू असावा म्हणून हे एक व्हिडिओ बनवला आहे खास त्याच्यासाठी. आता समजलं काय काय बघा, आधी जर मार्केटमध्ये एंट्री करताय तर बेसिक, टेक्निकल आणि फंडामेंटल बघा. त्याच्यानंतर ना काय, rules for success in share market, हे काही रूल्स देतो मी तुम्हाला, जे मला जाणवलं की हे जर फॉलो केलं, की जे मी स्वतः फॉलो केलेत स्वतः, हेच लोकांना सांगतोय आणि हे तुम्हीही फॉलो करा. नवीन असताल किंवा काही जुने लोक असतील त्यांनी जरी फॉलो केलं ना तरी नक्कीच ह्याचा फायदा होणार आहे. का तर सेल्फ कॉन्फिडन्स जो असतो किंवा ओन रूल जे असतात ते आपण जास्त फॉलो करतो. रूल्स जर फॉलो केले तरच शेअर मार्केटमध्ये टिकावं लागणार आहे. ओके, सांग पुढे बोला. Give first preference for gain knowledge. एक लक्षात ठेवा, पैसा मिळवायचाच आहे. प्रत्येक जण पैसा मिळवायलाच शेअर मार्केटमध्ये येतो, पण परिणाम बघता की निम्मे लोक पैसा घालवून जातात. का जातात? तर नॉलेज नाही, लॅक ऑफ नॉलेज म्हणू शकतो आपण. साहजिक आहे ना, कुठल्याही गोष्टीत विदाऊट नॉलेज किती दिवस चालेल? ओके, तर त्याच्यासाठी पहिला प्रेफरन्स काय असणार आहे आपल्या शेअर मार्केटमध्ये? नॉलेज. नॉलेज कसं मिळवणार आहे? यूट्यूबसारखं बेस्ट साधन आहे जिथे फ्रीमध्ये मिळतंय. क्लासेसही करू शकता. जर तुमची investment मोठी, तुम्हाला अजून डीपमध्ये शिकायचं तर काही हरकत नाही, पैसे घालून शिकलं तरी चालेल, कारण नॉलेज इम्पॉर्टंट आहे, कारण ते पैसे नंतर आपण मिळवू शकतो. पण ते रेशो तुमच्या इन्व्हेस्टमेंटनुसार ठरवा की बाबा आपण किती खर्च केला पाहिजे ते. त्याच्यानंतर ना काय, कंट्रोल ऑन your emotions. मार्केटमध्ये जर सक्सेस व्हायचं आहे तर एक लक्षात ठेवा, तुमच्या इमोशन्सवर तुमचा खूप कंट्रोल हवा आहे. ओके, तुम्हाला समजलं पाहिजे की आता आपल्याला प्रॉफिट बुक केला पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे की आता आपल्याला लॉस बुक केला पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे की आता आपल्याला ट्रेड नाही केलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याच्या ऐकण्यावर जास्त चाललं नाही पाहिजे. ओके, स्वतःवर कंट्रोल ठेवा, कारण मार्केटमध्ये लॉस होण्याचं दुसरं मोठं कारण असतं इमोशन्स. इमोशन्सवर जर कंट्रोल नाही तर लोक लॉस करून घेतातच. ओके, तर त्या इमोशन्स कंट्रोल करा तुमच्या. त्याच्यानंतर ना काय सांगेल, never expect too much from market. एक लक्षात ठेवा, काय काय लोक म्हणजे अव्वाचे सव्वा स्वप्न घेऊन आलेले असतात की 1 लाख घातलेत नाही, मला महिन्याला 5,000 मिळतील का, नाही मला महिन्याला 4,000 मिळालेच पाहिजेत. लक्षात ठेवा, जर तुम्हाला महिन्याला 5,000 मिळाले तर वर्षाचे झाले 60,000. तर लोकांनी दुनियेत जॉब केलेच नसते ना, सगळ्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे घालून बसले असते ना, अंबानीपासून सगळे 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 जे लोक आहेत, टाटा बिर्लापासून. सिम्पल गोष्ट आहे ना. त्यामुळे असं करू नका, फक्त एक टार्गेट ठरवा की मार्केट बँकिंग रेटपेक्षा आपल्याला डबल एक 10, 12, 15% आपण एक्सपेक्ट करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त मिळतो. पण त्या ॲव्हरेजने जर चालला तर तुमचा कधीच भ्रमनिरास होणार नाही मार्केटकडून. ओके, आणि त्यानुसारच तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढे जा. Never follow anyone blindly. म्हणजे काय, कोण चांगले कॉल देतो, फेसबुकवर कोणाला तरी फॉलो केलेलं असतं, तो ब्लाइंडली त्या लोक त्यांना फॉलो करू नका. काही काही इंदोरवाल्यांना फॉलो करत असतात, त्यांच्याकडनं कॉल टिप्स घेतलेले असतात. मग अशा वेळी होतं काय, याचा परिणाम लॉस होण्यात होतं. त्यामुळे ब्लाइंडली करू नका. जरी कोणी काय सांगितलं आणि तुमचं जे नॉलेज आहे काय मिळवलेलं त्याच्याशी ते पडताळून पहा की बाबा हा स्टॉक मला बाय करायला सांगितलाय तर तो बाय होतोय का, सेल करायला सांगितलं तर सेल होतोय का, म्हणजे सेल म्हणजे तुमच्या स्टडीनुसार ते एकदा केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. Try to generate own strategy and follow rules. एक लक्षात ठेवा, ही गोष्ट खूप महत्त्वाची शेअर मार्केटमध्ये. एक स्वतःची स्ट्रॅटजी पाहिजे. स्ट्रॅटजी म्हणजे काय, तर तुम्ही जे इंडिकेटर शिकताल, काय फंडामेंटल स्टडी करताल, तर तुमची स्ट्रॅटजी तयार होते त्यानंतर की बाबा इथे आलं की मी काय ह्या पॅरामीटरनुसार मी बाय करेल, ह्या पॅरामीटरनुसार मी सेल करेल. ही स्वतःची झाली. दुसऱ्याने सांगून वेगळं, स्वतः फॉलो करणं वेगळं. आणि एक रूल्स डिफाईन करा की मला एक एवढाच प्रॉफिट घ्यायचा आहे, मला एवढाच लॉस घेऊन बाहेर पडायचं, एवढा लॉस झाला की मी बाहेर पडेल, माझं टार्गेट एवढं राहील. एक रिस्क रिवॉर्ड रेशो असं पण म्हणतात, तो फिक्स करा स्वतःचा नेहमी. तो जर तुम्ही फिक्स केला ना तर नक्कीच तुम्हाला चांगले चांगले आउटपुट मिळत राहतील मार्केटकडून. आणि रूल्स फॉलो करा. रूल्स जर फॉलो केले ना तर काही अवघड नाही मार्केटमध्ये पैसे कमवणं. एक लक्षात ठेवा, हा शब्द तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, स्वतःचे रूल्स पाळा, नाही का. ते पाळले नाहीत तर नाही काय उपयोग नाही ना. दोनदा प्रत्येक वेळी ते तुम्हाला फॉलो केले पाहिजे. ते जर फॉलो करताय तर नक्कीच तुम्हाला ते चांगला आउटकम देणार आहे. त्याच्यानंतर ना काय, never forget stock market must be your secondary source of income. Okay, हे मला 95% लोकांना सांगायचं शेअर मार्केटमध्ये. सर्वसामान्य मराठी माणूस आहे, लक्षात ठेवा. बऱ्यापैकी लोक स्वप्न घेऊन आलेले असतात की नाही फुल टाइम करतो, एवढे कमवू तेवढे कमवू. माझं म्हणणं एकच आहे, शेअर मार्केटला जर तुम्ही सेकंडरी सोर्स बघितला ना, गाडीचं एक दुसरं चाक म्हणून, तर ते खूप छान आहे. म्हणजे investment करा सुरुवातीला, ट्रेडिंगच्या भानगडीत पडू नका किंवा त्याच्यावर डिपेंड राहू नका. कारण काय आहे, शेअर मार्केट एक अनसर्टेन आहे, लक्षात ठेवा. हाय रिस्क आहे, हाय रिस्क मार्केटमध्ये हाय प्रॉफिट पण देतात, पण मार्केट रिस्क तेवढीच राहते. कारण कधीही कुठल्याही गोष्टीची शाश्वती नाही मार्केटमध्ये, कुठल्याही कंपनीची शाश्वती नाही. कंपन्या चालतात पण 100% कधीही काही होईल सांगू शकत नाही. त्यामुळे तुमची रिस्क जी काय ती लिमिटेड ठेवा, त्याच्यावर डिपेंड नका राहू. तुमचा जो काय सेव्हिंग असेल तो पण डायव्हर्सिफाय करा आणि त्याचं चांगलं प्रमाण मार्केटमध्ये घालून बाकीकडे पण तो व्यवस्थित गुंतवणूक करून ठेवा, ज्याच्यामुळे काय होईल तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न्स पण मिळतील. पण एक लक्षात ठेवा की सेकंडरी सोर्स म्हणून जर तुम्ही ह्याच्याकडे पाहताय ना तर तो नक्कीच तुम्हाला कधी निराश करणार नाही. हे रूल्स तुम्ही फॉलो करा. जर तुम्ही बेसिक शिकताय, टेक्निकल आणि फंडामेंटल शिकताय, तर हे रूल तुम्हाला नक्कीच फायदा करून देतील. तर मित्रांनो नक्कीच हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर बेल आयकॉनना प्रेस करा आणि जास्तीत जास्त मराठी लोकांना शेअर करा. ह्याच्या पुढचे सर्व व्हिडिओ आता टेक्निकल्सवर असतील आणि मार्केटच्या बद्दल मी डिटेल सांगायचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला. तरी नक्कीच तुम्ही हे सर्व फॉलो करा. जर फॉलो केलंय तर तुम्हाला ह्याचा फायदा होईल. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ लवकरच टाकेल मी.